नमस्कार मी पंजाब बँक हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव तालुका शिरू जिल्हा परमी सर्व शेतकऱ्याला सांगू इथे की राज्यामध्ये आजपासून राज्यामध्ये रात्रीपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे म्हणजे आजपासून राज्यामध्ये पाऊस वाढणार आहे म्हणजे जुलै एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस जुलै दरम्यान राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे म्हणून हा अंदाज सुरुवात शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यात इतर परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस दरम्यान राज्यात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे काही ठिकाणी वाहुणे होणार आहे कुठं मुसळधार होणार आहे त्याच्यामुळे हा अंदाज लक्षात घ्यायचा राज सांगायचं झालं तर मुंबईच्या सुरुवात जनतेने सतर्क राहण्याचं सांगतो की राज्यामध्ये मुंबई मुंबई नाशिक या भागामध्ये उत्तर महाराष्ट्राकडे जवळपास एकवीस जुलै बावीस आणि तेवीस जुलै दरम्यान मुंबईकडे मुसळधार पाऊस पडणार आहे उत्तर महाराष्ट्राकडे मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यामध्ये राज्यात सांगायचं झालं तर परत एकदा पंचवीसच्या पंचवीसच्या दरम्यान परत एक कमी दबा पट्टा येणार आहे त्याच्यामुळं पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान जुलै दरम्यान देखील राज्यात चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पुन्हा पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडत वड्याला आल्या पाणी आल्याच्यानंतर पुलाच्या परसून शेतकऱ्यांनी आपण पूल ओलांडू नये म्हणून ही काळजी सतर्कते घेणं गरजेचं आहे या सांगायचं झालं तर राज्यामध्ये म्हणजे अठ्ठावीस जुलै पर्यंत राज्यात जोराचा पाऊस पडणार ठिकठिकाणी पडणार दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात पडत राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात सांगायचं झालं तर राज्यामध्ये आता म्हणजे अठ्ठावीस जुलैपर्यंत जिल्ह्यावर घेऊ पूर्व विदर्भ पूर्व विदर्भ